बोल का घे इकडे. नमस्ते मैत्रिणी, Kitchen story मराठीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज हे बघा इकडे आपण चूल पेटवलेली आहे मस्त. आज चुलीवर आपल्याला मस्त चिकन बनवायचं आहे. हे बघा त्यासाठी घेतलेलं आहे हे अर्धा किलो चिकन आणलेलं आहे. मस्त छान असं छोट्या छोट्या तुकड्यामध्ये मी कापून घेतलेलं आहे. चला म्हणलं आज आपण मस्त अशी चिकन चुलीवरची चिकनची मजा घेऊया म्हणलं. थोडंसं रोजचं तर असतंच आपलं गॅसवर, म्हणलं चला आज चिकन आपण ह्याच्यावर बनवूया. आता ह्याला आपण पाणी टाकून चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा सगळा संसार वर आणलेला आहे आम्ही, बघा बघू शकता सगळ्या भरण्या वगैरे आणलेला आहे. आणि आता वाजलेला आहे संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. मस्त बघा वातावरण बी छान झालेलं आहे. चला मग आता आपण हे बघा हे मी अद्रक लसूण कोथिंबीर आणि हळद मीठ टाकून छान वाटून घेतलेलं आहे. हे दोन टोमॅटो कापलेले आहेत आणि कांदा. इकडे तेल ठेवलेलं आहे आपण गरम व्हायला. हे बघा चुलीवर बघा किती लवकर मस्त गरम होतंय. कांद्याला चांगलं मस्त परतून घ्यायचं आहे. चुलीवर किती छान वास तर इतका छान येत आहे बघा कांद्यांचा. कांदा चांगला तळून घेणार आहे आपण. हे बघा चिकन चांगलं आपल्याला एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. मस्त चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता कांदा इकडे भाजत आहे आपला. आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. कधी तर चुलीची चव घेतलं पाहिजे, मस्त होतं एकदम चुलीवर जेवण छान होतं. आणि मटण तर खूपच चांगलं होतं. या अद्रक लसूण टाकून घेणार आहे. आहे आपलं. आता आपण टाकणार आहे एक चमचा हळद, आता हे टाकून घेणार आहे आपण मटण, चिकन टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त आज आपल्याला साधी सिंपल भाजी एकदम गावाकडच्या पद्धतीने बनवायचं आहे, कमी मसाल्यामध्ये. आपण कुठलेही गा दुकानातले मसाले जास्त वापरणार नाही, एकदम साध्या पद्धतीने आज आपण चुलीवरची मस्त भाजी बनवणार आहे. आता टाकणार आहे आपण चवीपुरतं मीठ. आणि आता आपल्याला ह्या चिकनचं सगळं आमचं पाणी जेवढं सुटेल तेवढं पाणी चांगलं आटवून घ्यायचं आहे. मग आपल्याला पाणी गरम करून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आपलं मटण झालेलं आहे आता शिजून. आता आपण घेणार आहे खोबरं भाजून. खोबरं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तीळ घे इकडं.
बर.
थोडंसं तेल टाकून आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि हे बघा थोडंसं बघा तीळ टाकायचे आहेत आपल्याला यातच. तिळाने भाजी मस्त एकसारखी होती, एकदम अशी मस्त आळून येते आपली भाजी. मटन चिकनची असो मटनची असो तीळ वापरायचं आणि चव पण आपल्या भाजीला चांगली येते.
एकसारखी येते म्हणजे कशी?
<laughs> काय
एकसारखी म्हणजे कशी येते?
हे बघा आपलं खोबरं चांगलं भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण टाकणार आहे कांदा. कांदा बी छान आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे चांगला भाजून. थोडंसं तेल टाकून कांदा भाजून घेऊया आपण चांगला मस्त लाल असा कांदा. कांदा मला चुलीतच भाजायचा होता पण लक्षात नाहीये, म्हणलं जाऊ द्या आता आपण कढईमध्येच घेऊया भाजून. चुलीत भाजलेला कांदा खूप छान लागतो भाजीमध्ये. आता आपण टमाटर टाकून घेऊया.
तर कांदा टोमॅटो चांगला मस्त परतून घेऊया छान. हे बघा, कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे. आता हे सगळं मिक्स मसाला मी चांगला मिक्सरमधून वाटून आणणार आहे. हे बघा, मसाला वाटून आणलेला आहे चांगला मस्त असा. आता आपण टाकूया भाजीला आपल्या फोडणी. तर मी घालते दोन वगराळे तेल, दोन ते तीन वगराळे. आणि हे बघा, हे मसाला मस्त चांगला असा असा वाटून आणलाय मी बारीक एकदम. मसाला छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्वीच्या काळात बघा मस्त असा चुलीवर स्वयंपाक व्हायचा. आपली मुलं बसायची शेजारी, <laughs> आम्हीच बसायचो मुलं म्हणजे आम्ही शेजारी बसायचो, स्वयंपाक व्हायचा, चुलीपाशी जेवण करायचं, मजाच वेगळी होती. पण आता काही राहिलं नाही. किचनवर उभा राहून स्वयंपाक करणे, पाय दुखतात. चुलीची बघा उबच वेगळी असती मस्त अशी, आणि आपल्या भाजीला भाकरीला चुलीमुळे चव वेगळी यायची मैत्रिणींनो. सगळं आता संपून गेलेलं आहे. पण मी कधी तर मला वाटलं ना तर मी असं चुलीवर मस्तपैकी बनवते. वर आहे चूल, नाही तर मग आम्ही रोज म्हणलं तरी स्वयंपाक चुलीवर करायची पहिला. पण आता चुलीला जागा नाही राहिली, त्याच्यामुळं स्लॅबवर तरी मी एक चूल बनवलेली आहे. बघा, ही अशा प्रकारे चूल मस्त बनवलेली आहे. बघू शकताय तुम्ही, असा एक कट्टा केलेला आहे मी, ही विटांचा कट्टा आहे आणि त्याच्यावर ठेवली आहे. खाली स्लॅबला काय पोचत नाहीये. कधी वाटलं किंवा गॅस संपला तर पटदिशा येऊन आपलं चूल पेटवून बघ करू शकतो. गॅस कधी मिळत नाही, भरपूर अडचणी येतात. मग तोपर्यंत मुलं काय आपले बसतात ना गप, काहीतरी बनवावं लागतं आपल्याला. म्हणून ही मी चूल मी घरातून अजून काढलेलीच नाही अजिबात. आणि मला आवडतं पण चुलीवर स्वयंपाक करायला. म्हणून हे बघा, आम्ही जत्रेला वगैरे चुलीवर भाकरी, मटणाची भाजी मोठी जास्त शिजवायचं असतं, त्याच्यामुळं चूल लागतीच आपल्याला.
चूल पेटली ना बघा कसं आपल्या अंगणाला घराला किती छान शोभाच येते म्हणायचं. चुलीची गोष्टच वेगळी आहे. चला मग आपण मसाला चांगला भाजून घेऊया.
आता दोन
आता तीन चमचे मिरची टाकणार आहे. ही काळं तिखट आहे आपलं घरचं केलेलं. आणि ही एक चमचा धना पावडर बारक्या चमचा आहे. आता मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मसाला बघा एवढा पटापट शिजत भाजतोय ना चुलीवर. गॅसवर तर असं वेळ वाट बघत बसावं लागतं, पण ह्याच्यावर अजिबात वाट बघायची गरज नाही. उलट थोडी नजर इकडं तिकडं झालं तर आपलं करपून जातं. मसाला भाजलेला आहे चांगला. तर आता आपण टाकूया चिकन. बघा किती मस्त झालेले आहे बघा आजचं चुलीवरचं आपलं चिकन एकदम छान झालेलं आहे. आता आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण रसा तुम्ही वाढवू शकता. तुम्हाला अशीच ग पाहिजे असेल, अशी मस्त घट्ट पाहिजे असेल तर अशी ठेवा, रसा पाहिजे असेल तर रसा. मस्त असं आपलं चिकन झालेलं आहे. आता आता याला पाच दहा मिनिट आपण मस्त कढायला ठेवूया. बघा एव्हरेस्ट मसाला आहे, चिकन मसाला ही थोडासा मी टाकून घेणार आहे. आता जवळ हे बघा असं मस्त मसाला आता टाकलेला आहे मी एव्हरेस्ट मसाला. ह्याच्याने भाज्या खूप छान होत्यात आणि तरी पण छान येते. आता छान मस्त एक उकळी येऊ देणार आहे आणि मग पटदिशा भाकरी करायला घेणार आहे. घे सगळा मस्त घे,
हम्म हम्म हम्म.
घे पटापट. हे बघा आपलं झणझणीत मस्त चिकन तयार झालेलं आहे चुलीवरचं. हे बघा
चेहरा दाखवतो.
कलर बी बघा किती छान आलेला आहे मस्त एकदम असा. आणि छान असं मस्त तरीदार आपले एकदम चिकन तयार झालेलं आहे. तरीदार बघू शकता तुम्ही किती कलर जर किती छान आलेला आहे. आजचा आजचा चिकन एकदमच मस्त झालेला आहे. चला मग आता मैत्रिणींनो, आता हे खाली ठेवायचं आहे आपल्याला. आता चुलीवर आपल्याला मस्त अशा भाकरी बनवायच्या आहेत आणि आज आपल्याला इथंच जेवण करायचं आहे बसून मस्त हवेशीर. खूप गरम होत आहे खाली, त्याच्यामुळं आज आम्ही इथंच बनवायचं ठरवलंय. मग आजचा हे चिकनचा रसा, मटन चिकन कसं काय वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक तर नक्की करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. परत भेटू नवीन अशा छानशा मस्त अशा एखाद्या रेसिपी सोबत. तोपर्यंत परत भेटू नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद मैत्रिणींनो.